नमस्कार, मी विशाल पाटील. मी एक ऑथर आहे, लेखक आहे. त्यानंतर मी निसर्ग सेवक आहे. बरंच काही सोशलमध्ये काम करत असतो ते नाशिकमध्ये, नाशिकच्या बाहेर महाराष्ट्रामध्ये करत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला तर ऐकायला किंवा वर्तमानपत्र असेल, चॅनल असेल, हे समजलंच असेल की इथे ही 1835 झाडे तोडण्याची ऑर्डर्स निघालेली आणि त्याच्यावरचं काम चालू झालेलं आहे. पण 1835 तोडून हे थांबणार नाही प्रशासन. इथे 1 लाख झाडे असतील किंवा 50,000 असतील, एकदा हे शिरले ना, हे सर्वच तोडणार आहेत. तर त्याकरता आता काही आपल्या आपल्या विशिष्ट संस्था नाही आहे. एक संस्था म्हणजे ही वृक्ष इथली तीच संस्था आहे, तपोवन वाचवा नाशिक वाचवा. तर त्यासाठी ही सायांची जी मोहीम चालू केलेली आहे, तर त्याचा आम्ही प्रशांत लोणारे आणि मी विशाल पाटील, आम्ही दोघे कोऑर्डिनेटर आहोत त्याचे. आणि आपले जवळजवळ कमीत कमी 30 ते 40 लोक हे शहरामध्ये हे सायांचं काम करत आहेत. तर खास काही सायांसाठी इथे येतात. परंतु असं होतं की जर समजा तुम्हाला घरामध्ये आई असेल, आजी असेल, आजोबा असतील, एखादा समजा विद्यार्थी असेल, त्याला येणं जमत नाही शक्यतो, बरोबर की नाही? इथपर्यंत शक्य नाही. तर त्यासाठी आपल्याच जे काही आहेत इथे टेक्निकल जे ग्रुप आहेत, तर त्यांनी हा स्कॅन तयार केलेला आहे आणि त्यानंतर एक गुगल फॉर्म तयार केलेला आहे. तर तो तुमच्यापर्यंत जर पोहोचला, तर तुम्ही स्कॅन केला तर तुम्ही त्यावर तुमचं मतही नोंदवू शकतात वृक्षांबद्दल, तर तुम्ही ओळी लिहू शकतात. त्यानंतर तुम्ही अजून ते फीडबॅक जे असेल ते तुम्ही फीडबॅक देऊ शकता. धन्यवाद. Thank you, thank you.